प्रकरण बावीसावे, अपुरेपणचा सल. एकोणीसशे पाच सालात सलग सहा सात महिने झपाटल्यासारखं काम केल्याचा आईन्स्टाईनच्या तब्येतीवर चांगलाच परिणाम झाला. शेवटी शेवटी तर त्याच्या अंगातलं सारं त्राणच संपून गेलं. मग मिलेकानंच ते कागद वाचून त्यांच्यातली गणितं, भाषा हे सगळं ठाकठीक करून ते छापण्यासाठी पाठवून दिले. आईन्स्टाईनच्या या संशोधनातलं वेगळेपण तिला नेमकं समजलं आणि त्याचं मनापासून कौतुकही वाटलं. आपल्या या निबंधांवर विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये भरपूर उलटसुलट चर्चा होतील असं आईन्स्टाईनलाही नक्की वाटलं असणार. पण सुरुवातीच्या काळात शास्त्रज्ञांनी त्यांच्याकडे सपशेल दुर्लक्ष केलं. बरं, त्याच्या निबंधांखाली संदर्भाची यादी वगैरेही काही नव्हतं. कदाचित अशा अनोळखी माणसाचं संशोधन कुणाला महत्त्वाचं वाटलं नसावं. पण जर्मनीमधले अनालेन देर फिजिक्सच्या ऑफिसमध्ये सहसंपादकाच्या खुर्चीत बसलेले थोर शास्त्रज्ञ मॅक्स प्लँक यांच्या चाणाक्ष नजरेनं मात्र या लिखाणातली चमक बरोबर हेरली. आईन्स्टाईनच्या सापेक्षता सिद्धांताला पाठिंबा देणारे काही लेख त्यांनी आपणहून लिहिले. या दरम्यान आणखी एक गोष्ट घडली. आईन्स्टाईन पॉलिटेक्निकमध्ये शिकत असताना तिथे मिंकोवस्की नावाचे एक प्राध्यापक गणित शिकवायचे. त्या काळात आईन्स्टाईन हा त्यांना ढ विद्यार्थी वाटायचा, पण त्याचा सापेक्षतेवरचा निबंध वाचून मिकोवस्कींचे सगळे पूर्वग्रह गळून गेले. त्याच्या त्या सिद्धांताला आपल्या गणिताच्या प्रगाढ ज्ञानानं घासून पुसून लख्ख करण्याचा प्रयत्न त्यांनीही सुरू केले. इतरही अनेक ज्येष्ठ शास्त्रज्ञ हळूहळू त्याचं काम वाखाणायला लागले. अल्बर्ट आइन्स्टाईन हे नाव फिजिक्सच्या वर्तुळात हळूहळू गाजायला लागलं. तशी त्याच्या बर्नच्या पत्त्यावर अनेक पत्र यायला लागली. कितीतरी ठिकाणांहून चर्चासाठी आमंत्रणं यायला लागली. असंच एकदा जिनिव्हा विद्यापीठाची सन्मानाची डॉक्टरेट मिळणार असल्याचं पत्र त्याला आलं. इतर पत्रांच्या आणि कागदांच्या गर्दीमध्ये ते हरवूनच जाणार होतं, पण कसंबसं सापडलं आणि नोबेल विजेत्या संशोधक मेरी क्युरींच्या बरोबरीनं त्यानं तो सन्मान स्वीकारला. याच काळात मोठमोठ्या विद्यापीठांमध्ये संशोधन करणारे विद्यार्थी, शास्त्रज्ञ त्याला भेटायला यायचे. तेव्हा आईन्स्टाईन म्हणजे सरकारी ऑफिसमध्ये बसलेला एक कारकून असल्याचं त्यांना खरं वाटत नसे. एकदा प्लँकचा मॅक्स फॉन लाऊ नावाचा एक सहकारी असाच बर्लिनहून खास त्याला भेटायला आला. स्वागत कक्षात थांबलेल्या या पाहण्याला भेटण्यासाठी आईन्स्टाईन खाली आला खरा, पण कडक सुटाबुटातल्या फॉन लाऊचं गबाळ्या कपड्यातल्या आईन्स्टाईनकडे आधी लक्षच गेलं नाही. असं अनेकांबरोबर व्हायचं. पण आईन्स्टाईन बोलायला लागला की मात्र हे पाणी निराळच असल्याचं भेटायला आलेल्यांना नीटच कळायचं. आईन्स्टाईन बरेचदा या पाहुण्यांना घरीही घेऊन जायचा. अशावेळी मिलेवाही तिथेच असायची. पण आता पाहुण्यांचं आगत स्वागत करण्यापुरतंच तिचं काम उरलं होतं. एकेकाळी आईन्स्टाईन आपल्या प्रत्येक विचाराबद्दल तिच्याशी तासनतास चर्चा करायचा. दोघांनी मिळून प्रबंध लिहिण्याची स्वप्न पाहिली होती आणि आता कुणाचं तिच्याकडे लक्षही जात नव्हतं. या प्रकारानं मिलेवा भयंकर खड्डू व्हायची, मनातल्या मनात खंतावायची. या प्रसिद्धीमुळे तो माणुसकी विसरला नाही म्हणजे झालं. तिनं एका मैत्रिणीला पाठवलेल्या पत्रात लिहिलंही होतं. मिलेवाचं खंतावणं चुकीचं नव्हतं, पण तिच्या या भीतीला मात्र काही अर्थ नव्हता. आईन्स्टाईन काही प्रसिद्धीमुळे डोकं फिरवून घेणाऱ्यांमधला नव्हता. उलट या दिवसांमध्ये त्याचं मन एका वेगळ्याच विचारात गढून गेलं होतं. तुकडे तुकडे जोडून बनवायच्या जिक्सॉ कोड्यातले एक दोन तुकडे चुकून हरवले तर किती चुकचुकायला होतं. बाकीचं कोडं कितीही छान जुळवलं तरीही ते हरवलेले तुकडेच नजरेत भरत राहतात. आईन्स्टाईनचं काहीसं तसंच झालं होतं. सापेक्षता सिद्धांताचं कोडं त्यानं छानच सोडवलं होतं, पण ते अजून पूर्ण झालेलं नसल्याचं त्याला मनोमन माहीत होतं. त्याचा सिद्धांत केवळ एकाच गतीनं चाललेल्या संदर्भ चौकटींपुरताच लागू होता. पण अशा माणसांनी बनवलेल्या गृहीतकांच्या आधारे निसर्ग वागत नसतो. तिथे सगळ्या गोष्टी सतत एकाच एका गतीनं चालत नसतात. त्यांच्यावर वेगवेगळी बलं काम करतात आणि त्यातून वेगही निर्माण होतो. आपला सिद्धांत अशा वेगाच्या स्थितीतही लागू व्हायला हवा. हा नवा हट्ट आता त्याच्या मनानं घेतला होता. जिक्सोचा हा हरवलेला तुकडा आइन्स्टाईनच्या नजरेला आता चांगलाच खुपायला लागला. अजूनही ऑफिसमध्ये बसल्या बसल्या आपले कल्पनांचे प्रयोग करण्यात तो दंग असायचा. एकोणीसशे सात साली अशाच एका क्षणी नेहमीचं काम करत असताना एक विचार विजेसारखा त्याच्या डोक्यात चमकून गेला.